नमस्कार, Shivankala by Pritiमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक्सेल साईजच्या कुर्त्याचं कटिंग, म्हणजेच 40 छातीचा कुर्त्याचं कटिंग करणार आहोत आज आपण. त्याच्यासाठी मला दोन ताईंनी रिक्वेस्ट केली होती. त्यांचे दोघींचे कमेंट्स मी याच्यावर स्क्रीनवर टाकलेले आहेत. एक आहेत it's dark soul आणि दुसरे आहेत दीक्षा ताई. या दोघींनी मला रिक्वेस्ट केली होती कुर्त्याचं कटिंग पाहिजे त्यांना म्हणून आज आपण 40 छातीचं बघूया. आता इथे आपण 40 छातीसाठी लागणारी मापे पाहूया. तर छाती आहे 40 इंच, कंबर आहे 34 इंच. एक लक्षात ठेवा की स्टँडर्ड मापे फार वेगळी असतात, फक्त छातीसारखी असते, बाकी कंबर आणि सीटघेर आपला वेगळा असतो. ते का वेगळं असतं तेही सांगते मी तुम्हाला. इथे सीटघेर आहे आपला 46 इंच, ओके. आणि पूर्ण उंची ही तुमच्या आवडीवर डिपेंड असते. मी इथे 45 इंच घेतलेली आहे, तुम्ही 40 ते 45 पर्यंत घेऊ शकता. का काही 5 फूट असतात, कोणी 5 फूट 2 इंच असतं, कोणी 5 फूट 5 इंच असतं, त्याप्रमाणे आपली पूर्ण उंची बदलते. आता इथे मी 3 मीटर कापड घेतलेला आहे आणि हा एक ब्राऊन पेपर घेतलेला आहे. ब्राऊन पेपर हा डबल फोल्ड करून घेतलेला आहे, 2 फोल्ड. मी अख्खा पूर्ण पेपर घेतलेला नाही आहे, हा जास्तीत जास्त 32 इंचाचा पेपर मी घेतलेला आहे. ठीक आहे. आता आपल्याला मापं टाकायची आहेत फक्त 22 इंचापर्यंतच, त्याच्या खालची मापं आपण टाकायची नाही आहेत. मी जेवढं सोप्यात सोपं आहे ना तेवढं तुम्हाला दाखवणार आहे, खूप किचकट दाखवणारच नाही आहे की कन्फ्यूज होऊन माणूस ते करायचंच सोडून देईल. आता फक्त आपल्याला सीटची उंचीपर्यंतच मापं टाकायची आहेत, त्याच्या खालची मापं आपण टाकायची नाही आहेत. आणि हे जे मी बनवेन ना हे तुम्हाला आपला simple kurta, A line kurta, Anarkali, परत वन पीस या सगळ्यांसाठी हेच माप आहे. ठीक आहे. तर आता इथे आपली शोल्डर आहे 7.5. शोल्डर माझी 14 इंच आहे, त्याचा मी अर्धा घेतलेला आहे 7.5. जेवढी शोल्डर तेवढंच मी आर्म होल घेतलेला आहे 7.5. बरोबर व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं. आणि आता इथे आपण एक लाईन मारून घेऊया. स्लोलीच सांगते मी सगळं. छाती आहे 40 इंच, 40चा चौथा भाग होतो 10 इंच, बरोबर. आता 10 इंचामध्ये 1 इंच आपल्याला पुढे लूजिंग टाकायचं आहे आणि 1 इंच मार्जिन. आपली शिलाई नेहमी मार्जिनच्या लाईनवर येते, लूजिंगच्या नाही.
कमरेची उंची मी इथे 15 इंच घेतलेली आहे. कमरेच्या उंचीच्या इथे आपण सरळ स्ट्रेट लाईन मारून घेऊया. कंबर आहे 34 इंच, 34चा अर्धा भाग होतो 17 इंच आणि 17चा निम्मे होता 8.5, म्हणजे 34चा चौथा भाग होतोय आपला 8.5. 8.5वर मार्किंग केलं आहे, 1 इंच लुझिंग, 1 इंच मार्जिन. ओके, आपण स्ट्रेट लाईन मारून घेऊया. ही जी लाईन मी मारतीये ती त्याच्यावरच आपल्याला शिलाई मारायची आहे. ठीक आहे. आता ही सीट उंची आहे, ही स्टँडर्ड सगळ्यांसाठी 21 इंचच असते, म्हणजे 32 छातीपासून पुढे सगळ्यांना 21 इंचच असते स्टँडर्ड उंची. आता इथे आपला सीट घेर आहे 46 इंच, त्याच्या निम्मे होतात 23 इंच आणि 23च्या निम्मे होतात 11.5. मी 11.5वर मार्किंग केलेलं आहे. आता इथे आपल्याला अर्धा इंचच लुझिंग टाकायचं आहे. लक्षात ठेवा, सीट घेरला अर्धा इंच लुझिंग आणि 1 इंच मार्जिन. मी अर्धा इंचावरच मार्किंग केलेलं आहे आणि 1 इंच मार्जिन पुढे टाकलेलं आहे. आपली पूर्ण बॉडीची मापं टाकून झालेली आहेत. आता इथे गळा रुंदी मी 3 इंच घेतलेली आहे. मोठ्यांसाठी नेहमी 3 इंच गळा रुंदी घ्यायची. शोल्डर उतार घेतलेला आहे अर्धा इंच. इथे काय करायचं, आपल्याला पुढील मुंड्याचा आकार द्यायचा आहे, त्याच्यासाठी 1 इंच आतल्या बाजूला यायचं आहे. ठीक आहे. आणि क्रॉसमध्ये 1 इंच दोन्ही बाजूला जायचं, दोन्ही कोण्यातून क्रॉसमध्ये 1 इंच. खूप सोपी पद्धत दाखवते. ही कर्व स्केल जी आहे ती तुम्हाला विकत घ्यावी लागेल, हाताने आकार काढत बसायची गरज नाही, ह्याच्याने इझिली आकार येतात. ही घ्या, ह्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्याच्यातून तुम्ही घ्या किंवा आपल्या दुकानात जाऊन घ्या, मिळेल, पण टेलरिंगच्या दुकानातच मिळेल तुम्हाला. आता पुढील मुंडा झालेला आहे, पाठील मुंडा झालेला आहे. आता आपण हे पूर्ण कट करून घेऊया. जर तुम्हाला काही प्रश्न असतील ह्याच्यामध्ये तरीही बिनधास्त विचारा, मला कमेंटमध्ये विचारा, मी उत्तरं देईन. आता सरळ आता हे सगळं आपण कट करून घेऊया. कटिंग करून झालं. बघा, मी फक्त सीट राऊंडपर्यंतच कटिंग केलेलं आहे, खाली नाही. ह्याच्या खाली तुम्ही ए लाईनचं कटिंग करा, अम्ब्रेला करा किंवा अनारकली करा, काहीही करू शकता. फक्त एवढीच मापं आपल्याला हवी असतात. इथे मी ही छोटीशी स्ट्रेट लाईन केलेली आहे, कारण आपल्याला ना स्ट्रेट कुर्ता कट करायचा आहे इथे खाली, म्हणून मी तुम्हाला ते दाखवण्यासाठी केलेलं आहे. आता काय करायचं आहे, कागद वेगळं करायचं आहे आणि पुढील मुंढ्याचा आकार कट करून घ्यायचा. हे असं तुम्ही कटिंग तुमच्याकडे ठेवून द्या, तुम्ही हवे तेवढे कुर्ते घरी स्वतःच्या स्वतः शिवू शकता.
फक्त हे पेपर कटिंग एक ठेवायचं. आणि सुरुवातीला लक्षात घ्या, डायरेक्ट कधीच कपड्यावर करायला जाऊ नका. हे पेपरचं ड्राफ्टिंगवर भरपूर वेळा प्रॅक्टिस करा, खूप वेळा प्रॅक्टिस करा. चला आता आपण स्लीव्ज करायला घेऊया. त्याच्यासाठी मी हा मुंढा मोजते, तो माझा 10.5 येतोय. ठीक आहे, 10.5मध्ये नेहमी आपलं जेवढा येईल त्याच्यातनं अर्धा इंच नेहमी वजा करायचे. मी 10 इंच घेते. ओके, हे पण आता 2 फोल्ड करून घ्यायचं आहे हे कागद. इथे 3.5 इंचावर कॅप हाईट आणि सरळ लाईन मारून घ्यायची इथे कॅप हाईटवर. मोठ्यांसाठी कॅप हाईट नेहमी 3.5 इंचच असते. आता इथून ह्या कोण्यातून कोपऱ्यात जे आपण 10 इंच मोजले होते ना ते मोजायचे. मोजले, आता तिथून एक मिनटं एक इंच आतमध्ये यायचं आहे. ती आपली शिलाईची लाईन आहे, जी आत आलो आहे ना तिथून आपल्याला शिलाई मारायची. आता हे जेवढं काही येईल ना त्याच्या निम्मे करायचं, मध्ये एक मार्किंग करायचं आणि हा जो वरचा 3.5 टाकलाय ना आपण त्याचे बरोबर 3 भाग अंदाजाने करून घ्यायचे. जो वरचा भाग येतो ना त्याच्यातनं आपली मुंढ्याची लाईन गेली पाहिजे. ठीक आहे, आणि खालच्या पण याचा शेप देऊन द्यायचा. बघून बघून तुम्हाला ही प्रॅक्टिस होईल म्हणून मी सांगते, पेपरवर 10-12 कटिंग करा आणि मगच कपड्यावर कटिंग करायला घ्या. न्यूजपेपर्स, हे ब्राऊन पेपर पण आणू नका, हे तुम्हाला दिसावे म्हणून मी करते. आता हे मी मोजून बघते आपलं किती येते ते बघा. जिथे शिलाईचं मार्किंग केलं तिथे 9.5 झाले आणि पुढे 10.5 झाले की नाही बरोबर. आणि स्लीव्ज थोडीशी अर्धा इंचाने जास्त असावी. आता हे मी जेवढं कागद आहे तेवढी हाईट घेतलेली आहे. इथे 6 इंचावर मार्किंग केलं आहे आणि 1 इंच आणखीन लुझिंगची शिलाई मारली. तुमची जेवढा घेर असेल हाताचा तेवढा तुम्ही टाका. इथे मी टाकलाय हा अंदाजाने. आता हे झालेलं आहे आपलं पूर्ण ड्राफ्टिंग स्लीव्सचं. ह्याला आता आपण कट करून घेऊया. भरपूर प्रॅक्टिस करा पेपरवर, न्यूजपेपर, साधे न्यूजपेपरवर करा. ब्राऊन पेपर पण काही आणायची गरज नाही आहे. फक्त असा जाडावाला आपला व्हाईट बोर्ड मार्करने करा म्हणजे तुम्हाला दिसेल मार्किंग. आता इथे आपण पुढील मुंढा पण कट करून घेतोय. असे 10-12 पेपर कटिंग केल्यानंतरच कपड्यावर कटिंग करायला घ्या. झालंय आपलं पूर्ण ड्राफ्टिंग करून, बॉडीज झालेला आहे, स्लीव्ज झालेला आहे. आता आपण कापड घ्यायचं. इथे मी कापड 3 मीटर घेतलेला आहे. त्याला कारण आहे, कारण ह्याचा पन्ना छोटा आहे, हा 34चा काहीतरी पन्ना आहे म्हणून 3 मीटर कापड. नाहीतर जर तुमचं ड्रेस मटेरियलमधून कापड आलेलं असेल तर ते 2.5 मीटरच असतं आणि 2.5 मीटर बास होतो. जर तो 44चा पन्ना असेल तर 2.5 मीटरच कापड घ्या. कितीही साईज असू देत तुमची, XXL पर्यंत असू दे, 2.5 मीटर बास होतो. आता इथे मी आपल्या कुर्त्याची पूर्ण उंची टाकते, जी माझी 45 आहे, मी इथे 46 घेते.
तुम्ही कितीही घेऊ शकता, तुमच्या हाईटप्रमाणे घ्या. तुमचा जो जुना कुर्ता असेल त्याच्याप्रमाणे तुम्ही उंची मोजून घ्या. ह्याच्यात काही असं गणित नाही आहे. जी उंची आहे हा ठीक आहे, झाला थोडासा छोटा काही बिघडतंय, पण परफेक्ट आपण शिवायला तर शिकू आधी. तर ही हाईट आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घ्या, जशी आवडेल तशी. आता झालं माझं हे हाईटचं कटिंग झालेलं आहे. हे जे कापड आहे ना, मी 4 फोल्ड करून घेतलेलं आहे बघा, 1 2 3 आणि 4, 4 फोल्ड कापड करून घ्यायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये फ्रंट आणि बॅक दोन्ही एकसाथ कटिंग होणार आहे. चला आता आपण जी आयतं आपल्याला बॉडीज मिळालेली आहे, बॉडीजचं माप ठेवून द्यायचं. हवे तेवढे कुर्ते शिवू शकता तुम्ही ह्या मापावर, पाहिजे त्या आकाराचे. झालंय, मार्किंग करून घ्या, म्हणजे ॲटलिस्ट स्वतःचे स्वतः तरी शिवू शकतो. मी याला थोडंसं अजून डार्क करून घेते, कारण त्या प्रिंटवर ते दिसत नाहीये म्हणून. आता झालंय हे मार्किंग करून. जेवढा आपला सीटचा जो मी मोजलेला आहे घेर, कारण हा स्ट्रेट कुर्ता आहे ना, हा किती 14 आलेला आहे, तेवढंच खाली पण 14 घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर थोडा एखाद इंच वाढवा, काही हरकत नाही आहे, पण हे 14 सरळ स्ट्रेट लाईन मारायची, काही कर्व स्केलची गरज नाही, काही एल स्केल ती लेग स्केलची गरज नाही, काही नाही. सिम्पल. आणि हे जास्ती काही आणायचे भानगडीत पडायचं नाही आहे सध्या तरी. हे झालेलं आहे आता आपलं कटिंग, सॉरी ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता कट करून टाकायचं, बस संपला विषय. पटापट कट करून टाकायचं हे, पटापट म्हणजे हळूहळू. आणि एक लक्षात ठेवा, पेपर कटिंगची कैची आणि कपड्याची कैची ही नेहमी वेगळी ठेवायची, त्या कधी मिक्स करायच्या नाहीत. एकदा कैचीची धार गेली की तुमचं फिनिशिंग खराब होतं, म्हणून कधीच आपल्या कपड्याची कैची कोणालाच घरात वापरून द्यायची नाही. आणि आपली स्वतःची पण पेपर कटिंगची कैची पण वेगळी ठेवायची. हे झालेलं आहे आपलं कटिंग करून संपूर्ण. आता इथे आपलं काय बाकी राहिलेलं आहे, फक्त पुढील मुंढा कट करायचा बाकी राहिलेला आहे. त्यामुळे मी ह्याच्यातला एक कपडा वेगळा करते, एक भाग हा आता आपला पाठील भाग होऊन जाईल. ओके, आता ह्याला परत आपण फोल्ड करूया. फोल्ड करून फक्त इथे काखेच्या इथे मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तो पण आपल्या पेपरवर आहेच, आपल्याला काही आता मोजमाप नाही करायचं आहे, काही नाही. जस्ट आता तो ठेवायचा पेपर, आकार देऊन घ्यायचा तिथे. जर तुम्हाला हे कंटिन्यू तुमच्याकडे ड्राफ्टिंग ठेवायचं असेल ना, तर जेव्हा एकदा प्रॅक्टिस होईल ना, तर अशा ब्राऊन पेपरवरच ठेवून द्या, म्हणजे तो स्टिफ असतो, तो राहतो. झालंय पुढील मुंड्याचं मार्किंग, कट करून टाकूया. सिम्पल आहे, काहीही गणित नाही आहे जास्त, काही टेन्शन नाही घ्यायचं, बिंदास कट मारायचं. झालं.
झालेला आहे. दोन्ही फ्रंट आणि बॅक दोन्ही कट करून झालेले आहेत. आता उरलेला जो भाग आहे त्याच्यामध्ये आपण स्लीव्ज कट करायला घेऊया, बाही कट करायला घेऊया. आता मी जो काही कापड उरलेला आहे त्याच्यामध्ये मी बाही ॲडजस्ट करणार आहे. आता इथे मी फोल्ड करते तोपर्यंत तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की मी स्टँडर्ड मापे का घ्यायची नाही सांगितलं, कारण आपण सगळे पोटामध्ये आणि सीटमध्ये खूप सुटलेला असतो, त्याच्यामुळे त्या मापावर जर तुम्ही कटिंग कराल तर तुम्हाला तो कुर्ता होणार नाही. आपण खूपदा रेडीमेड कुर्ते घेतो आणि ते आपल्याला होत नाही. बस एवढंच बोलायचं होतं. तर आता हे बाही ठेवली आहे मी इथे. बघायचं जर एक्स्ट्राचं कापड उरतं आहे वाया घालवायचं नाही, मार्क करून घ्या, कारण आपल्याला पुढे जाऊन गळा पण बनवायचा आहे उरलेल्या कपड्यामध्ये, म्हणून कपडा वेस्ट करायचा नाही कधीच. कपडा वाचवायला शिकलात ना म्हणजे तुम्हाला प्रॉपर कटिंग शिकलात, तुम्ही कटिंग मास्टर झालात चांगले. कपडा वाचवायला शिका. ठीक आहे, मला जेवढा पाहिजे तेवढा मी फोल्ड मारून घेतला आहे. 4 फोल्ड आहेत. ओके, हे 4 फोल्ड आहे. आता उरलेल्या कपड्यामध्ये मी गळा आपल्याला शिवायचा आहे पुढे जाऊन, त्याच्यासाठी मला कापड लागणार आहे म्हणून मी ते ठेवलेलं आहे. आपल्या स्लीव्सचं ड्राफ्टिंग ठेवलं, मी हाईट घेतली आहे स्लीव्सची 16 इंच. मुंड्याचं मार्किंग करून घ्या आणि खाली स्ट्रेटमध्ये जा. तुम्हाला किती स्लीव्सचा गोलाई हवे त्याप्रमाणे मार्क करा. थोडंफार मागे पुढे झालं चालेल, पण पहिला ॲटलिस्ट कुर्ता एक शिवून होईल छानपैकी. पण ह्याच्याने काहीही चुकणार नाही, तुमची शोल्डर उतरणार नाही किंवा काही ढिलाढाला होणार नाही. अशा प्रकारे शिवून बघा. हे जे सगळं मी मार्किंग कटिंग सांगते हे सगळं पाठून बंद गळे असतात त्याच्यासाठी, म्हणजे गळ्याची उंची पाठच्या 2 ते 3 इंच असते त्याच्यासाठी. पण पाठचा गळा जर तुमचा 5, 6, 7 असा डीप असेल तर त्याचं मार्किंग ड्राफ्टिंग संपूर्णपणे वेगळं आहे. या मापावर तुम्ही डीप गळे कधी कट करू नका. पाठचे पाठीमागे जे बंद गळे असतात ना, रेडीमेड कुर्त्यांना कसे बंद गळे असतात, ते रेडीमेड कुर्त्याचंच मी हे सांगते तुम्हाला संपूर्ण ड्राफ्टिंग. आता झालं आहे आपलं स्लीव्ज कटिंग करून, 2 भाग एकावर एक ठेवायचे, कसे ठेवलेत ते मी पहा. आणि एक बाजूला आपल्याला हे पुढील मुंढ्याचा आकार करून घ्यायचा आहे. सुलटवर सुलट भाग ठेवलेला आहे, इथे लक्षात ठेवा, इथे गोंधळ घालू नका, नाहीतर एकाच बाजूचे दोन्ही मुंडे कट कराल. मी कसे ठेवले त्याप्रमाणेच कट करा, स्लीव्जमध्ये असा गोंधळ होतो. आणि आता ह्याला हे मी मार्किंग करून घेते, कारण हा भाग आपल्याला पुढच्या बाजूला लावायचा आहे कुर्त्याच्या. झालेलं आहे आपलं कटिंग, स्लीव्सचं कटिंग झालेलं आहे आणि आपल्या कुर्त्याचं पण कटिंग झालेलं आहे. जर तुम्हाला स्मॉल टू XXL पर्यंतचा चार्ट हवा असेल तर तसं मला कमेंट करा. पण मी आधीही सांगितलेलं आहे, छातीचीच साईज सारखी असते, बाकी सगळे साईज बदलतात. पण जर हवा असेल तर मी चार्ट देईन. धन्यवाद.